आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Bhimsen Ubale सर यांना विनंती करते की यांनी आपली कविता सादर करावी.
कवितेचं नाव आहे अडचण आली तरच. कवितेचं नाव आहे अडचण आली तरच. अडचण आली तरच मी जय भीम म्हणतो. अडचण आली तरच मी जय भीम म्हणतो, नाहीतर घरातल्या देवावर हात मारून मी समाजच कोपरानं खणतो. अडचण आली तरच मी जय भीम म्हणतो, नाहीतर घरातल्या देवाऱ्यावर हात मारून समाजच कोपरानं खणतो. कोणी विचारलं तरच सांगायचं, कोणी विचारलं तरच सांगायचं बाबासाहेबांची चळवळ करतोय. कोणी विचारलं तरच सांगायचं बाबासाहेबांची चळवळ करतोय. माझं जमलं तर घरच्यांचं, महापुरुषांच्या जीवावरच पोट भरतोय. अडचण आली तरच जय भीम करतोय. घरच्यांच्या मर्जी खातर मी आबरू वेशीवर टाकतो. आजकालचे आपले चळवळीतले कार्यकर्ते कसे करत चळवळ करतात बघा. घरच्यांच्या मर्जी खातर मी आबरू वेशीवर टाकतो. माझ घरातल्या देव पूजूनच शेवटी मी समाजाला बुद्ध ज्ञान सांगतो. घरच्यांच्या मर्जी खातर मी आबरू वेशीवर टांगतो, नाहीतर माझ घरातल्या देव पूजूनच मी शेवटी समाजाला बुद्ध ज्ञान सांगतो. अडचण आली तरच मी जय भीम करतो. समाजच पाहिजे इथं इसकटलेला, समाजच पाहिजे इथं इसकटलेला, मी त्याच्या एकीलाच भीतो. समाजच पाहिजे इथं इसकटलेला, मी त्याच्या एकीलाच भीतो. बुद्धाशपथ सांगतो मित्रांनो, समाजाचं मी पचन तेवढंच खातो. अडचण आली तरच मी जय भीम करतो. शिक्षण नसलं पाठीशी तरी पोपटासारखं बोलतो. शिक्षण नसलं पाठीशी तरी पोपटासारखं बोलतो. आव आणून समाजकार्याचा दिनदमडीसाठी समाजच काशीत घालतो. अडचण आली तरच मी जय भीम करतो. इथं दादांचा मामा आणि भाऊंचा तात्या कृपेनं, इथं दादांचा मामा आणि भाऊंचा तात्या कृपेनं पैशाचा वारं फिरेल तसंच फिरतो. निवडणूक कुठली बी असू द्या, निवडणूक कुठली बी असू द्या, मी पहिल्यांदा बेईमानाची विक्री करतो. अडचण आली तरच मी जय भीम करतो. शेवटच्या दोन कडवा आहेत. कष्टाची सवय आता कालकथित झाली, कष्टाची सवय आता कालकथित झाली. दारू मटका जुगाराचा धंदा खरा. गोरेगरिबांचे संसार उद्ध्वस्त करून आयता मिळालेलाच पैसा भरा. अडचण आली तरच मी जय भीम करतो. शेवटची कडवा आहे. अजून काही बरचसं सांगायचं आहे, अजून काही बरचसं सांगायचं आहे, पण वेळ काळ पाहून थोडक्यात बास. अजून काही बरचसं सांगायचं आहे, पण वेळ काळ पाहून थोडक्यात बास. एवढं सगळं असून बी कार्यकर्त्यांनो, मी घेतला चळवळीचा ध्यास, मी घेतला चळवळीचा ध्यास. अडचण आली तरच मी जय भीम करतो. जय भीम. पण हा जय भीम अडचणीचा नाही बरं.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.